अंबरनाथ शहरातून एक धक्कादायक घटना समोर येते अंबरनाथ शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संजय शेळके यांचा वीस वर्षीय मुलाचे अपहरण करण्यात आले होते ही घटना चोवीस सप्टेंबर रोजी घडली असून त्यांचा मुलगा स्विफ्ट कार घेऊन जात असताना चार्म्स ग्लोबल सिटी येथे एका एर्टिगा कारने त्याचे अपहरण केले अपहरणकर्त्यांनी मुलाच्या वडिलांना चाळीस कोटी रुपये खंडणीची मागणी केली होती पैसे न दिल्यास मुलाला जीवेत ठार मारण्याचीही धमकी दिली या घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पंधरा अधिकारी आणि ऐंशी अंमलदारांची आठ तपास पथके तयार केली पोलिसांनी परिसरातील पंचेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे तपासले मोबाईल नंबर ट्रॅक केले आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे या सर्व प्रयत्नांच्या फलस्वरूप पोलिसांना अपहरण मुलाचा ठाव ठिकाणा लागला आणि त्याला पिसे डॅम जवळून सुखरूप सुटका करण्यात आली आहे पोलिसांनी या प्रकरणात दहा आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून गावटी बनावटीचे एक स्टीलचे पिस्तूल तीन कारतूस एक एअर पिस्टल काळ्या रंगाचे मास्क आणि चार मोबाईल फोन जप्त करण्यात आले एकूण बारा लाख बासष्ट हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे ही सदरची कामगिरी संजय जाधव अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर सुधाकर पाठारे पोलीस उपायुक्त सुरेश वराडे सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर अशोक भगत अनिल अशोक कोळी किशोर शिंदे श्रीरंग गोसावी विजय गोसावीझारी संदीप भालेराव श्रीकृष्ण गोरे दराडे बबन बांडे किरण चौधरी व इतर ऐंशी पोलीस अंमलदार यांनी केलेली आहे अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या अगदी दिनांक चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता एका वीस वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथक स्थापन करून तांत्रिक विश्लेषण सीसीटीव्ही अनालिसिस आणि टीम वर्क माध्यमातून विविध पोलीस घटकांचा समन्वय साधून त्यातील ची दहा आरोपींना चोवीस तासांमध्ये अटक करण्यात आलेली आहे त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र एक देशी कट्टा तीन राऊंड एक एअर पिस्टल एक कोयता आणि वापरलेली तीन वाहन जप्त करण्यात आलेली आहेत आणि आरोपींना पुढील तीन तारखेपर्यंत पीसीआर मिळालेली आहे ठिकाणचे एकूण आरोपी होते त्यांनी मुंबई शहरामध्ये फायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता त्यामध्ये त्यातील दोन आरोपी अटक झाले होते त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते त्यासाठी चा त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत या आरोपींपैकी की ती, तीन आरोपी हे त्या मधले फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील राहिला आणि ही माहिती भाई, गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेला असे एकूण दहा आरोपी आपण अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे या प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलाय त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त ट्राफिकचे पोलीस गुन्हे शाखेचे पोलीस गुन्हे शाखा घटक परिमंडळ त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत हिल्लाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप सेंट्रलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव अवताडे विठ्ठलवाडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्या सोबतच एसीपी कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक एसीपी श्री वराडे यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलंय आपण जी काही माहिती विचारताय त्यासाठी एस आय टी स्थापन आहे तिकडे तपास सुरू आहे आणि निश्चितच ते आरोपी लवकरच गजाळ असतील धन्यवाद सेक्शन ज्युडिक्शन में कल साढ़े बजे एक गुना दाखिल हुआ था उसमें पुलिस ने क्विक रिस्पॉन्स करके बढ़िया कोऑपरेशन कोऑर्डिनेशन रखे जो था उसको सेफली रिकवर किया है दस आरोपियों को कि वेपन्स है एक कट्टा है, है दुसरा एअरगन और कोयता ए जप्त किया है ती, तीन व्हेकल जप्त सभी सभी के आरोपी अरेस्ट कि यातील फिर्यादी जे आहेत हे अहमदनगर जिल्ह्यात इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत त्याच बिल्डिंग मध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे त्यांनी या फिर्यादी विषयीची माहिती या आरोपींना पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे मास्टर माइंड आहे हा मुळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे त्याचा तो मुंबई मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेस मधील निलंबित कर्मचारी आहे त्याचा तीन ते चार गाड्या असल्यावर थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो आपली मास्टर माइंड आहेत त्याचे काही भाऊ देखील दे यामध्ये सहभागी सहभागी आहेत यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपी सोबतच जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथ देखील आरोपी आहेत रायवरील नाही हे केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे